कसं आहे माहिती आहे का, आमच्या आबा मकरंद आबा ज्या पक्षात असतील त्या पक्षाला आमची मतं आहेत.
पण मग
भाजपचा उमेदवार दिला तरी मकरंद आबा पाटीलचे नेतृत्व आणि कार्यकर्ते आम्ही सक्षम असल्यामुळे त्या जरी त्यांनी भाजपने दुसरा उमेदवार दिला तरी आम्ही मकरंद आबाचं काम पूर्ण ताकदीने काम करणार आहे आणि ते 100% निवडून येतील.
शिवाय प्रत्येकाने घरांचे नका चालू. आज तुमच्या घरात आमदारकी पण आहे आणि खासदारकी पण आली, म्हणजे तुम्ही स्वतः वैयक्तिक हे करू नका, दुसऱ्या नवीन संधी दिली पाहिजे. आणि आमचं कल आहे एखादा नवीन उमदा उमेदवार हवा, आणखीन चांगला वाटेल.
विराज शिंदे जरा लोकमत कसं वाटतंय तुम्हाला?
बऱ्यापैकी चांगलं आहे, वाई तालुक्यात चांगलं आहे, महाबळेश्वर तालुक्यात पण चांगलं आहे. फक्त त्यांनी खंडाळा भागात लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे मला मदन दादा असतील किंवा तुमचे विराज शिंदे असेल किंवा अजून कोणी
मदन दादा किंवा विराज दोन्ही पैकी एक होऊ शकतं.
होऊ शकतं.
हां, हां, होऊ शकतात, ते आमदार होऊ शकतात.
मदन दादा होऊ शकतो. नाही, शरद पवार गटाने जर तिकीट दिलं त्यांना तर होऊ शकतं.
ते होऊ शकतात. हां, होऊ शकतात.
नाही की नाही का अजित दादा?
अजितदादामुळे हो, त्याच्यामुळेच रोष निर्माण झालेला आहे सध्या. हां, पण आबाचं वैयक्तिक काम चांगलं आहे सगळं.
वैयक्तिक काम चांगले, पण आता पक्ष
बीजेपीमुळे आबाला मतं कमी पडणार आहे, थोडंसं प्रॉब्लेम होणार आम्हाला बीजेपीमुळे.
बीजेपी
हो.
कुठल्या मागची बिले कुठे दिले?
नाही दिले.
हा, कुठे दिले सांग बरं. तो होतास का तिथं?
मी नव्हतो, पण आता ते नाही दिलेली, आता तुम्हालाच माहिती.
नाही दिलेले.
माझा तर मग आता येणार काय इकडे की आता तिकडे चालला तुम्ही?
नाही दिलेले. कुठं?
मी काय म्हणतोय,
अरे नाही दिलेले. मागची माहिती 3 लाख रुपये बावधन मधले देतोयस का तू?
बावधन मधले कुठल्या कारखान्याला?
किसनवीरला.
नमस्कार, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूजच्या महाराष्ट्रभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. सध्या आपण वाई येथे आहोत. वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की नेमकं विधानसभेला कोणता उमेदवार फाईट देईल, कोणता उमेदवाराचं पारडं जड आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण जनतेच्या मनातून राहील, आघाडीच्या वतीने उमेदवारी कोणाला मिळणार, तिकीट कोणाला मिळणार, महायुतीचं तिकीट कोणाला मिळणार. कारण आत्ता महायुतीचे विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील हे विद्यमान आमदार आहेत, परंतु जनतेच्या मनामध्ये नेमका आमदार कोण आहे हे आपण जाणून घेण्यासाठी वाईमध्ये आलेलो आहोत. नमस्कार म्हटलं, कुठलं गाव तुमचं? वाई. काय वाईचं विकास कामाच्या संदर्भात कसं काय काय नियोजन?
ते आमदार हे ते आहे.
नाही नाही, पण इथं आमदार कोण आहेत?
माननीय मकरंद पाटील.
कसं काय त्यांचं काम?
एक नंबर.
हा, काम विकास कामाच्या बाबतीत आता तुम्हाला जर नवीन जर उमेदवार द्यायचा म्हणलं तर काय सांगाल?
एक नंबर. नाही, मकरंद पाटलाशिवाय दुसरा कोणच उमेदवार हे होऊ शकत नाही. मकरंद पाटलाशिवाय दुसरा उमेदवार कोणीच टिकू शकत नाही.
टिकू शकत. विकास कामाच्या संदर्भात काय सांगाल?
त्यांचं सगळीकडे विकास कामांचा भरघर आहे.
अजून?
आणि निधी बिधी आणण्यात ते पटायचं त्याचे सगळे.
होय ना.
बंद पडलेला कारखाना सुद्धा त्यांनी हे केला.
होय ना. आता आमदार म्हणून तुम्हाला त्यांचीच पसंत?
हो.
त्यांनाच पसंत. दुसरा एखादा उमेदवार जर असला, दिलं तिकीटच नाही दिलं महायुतीनं त्यांना तर?
तर मग दुसरा त्यांच्या पुढे टिकू शकत नाही ना, पण तरी सुद्धा.
त्यांच्यासमोर नाही समजा अपक्ष जर राहिला तर?
कोण?
मग कुणी पण अपक्ष त्यांच्या टिकणार नाही.
नाही ना टिकणार तर.
म्हणजे तुम्हाला वाटतंय की बाबा महायुतीचा उमेदवार इथं कामाला सक्षम आहे. ओ चाचा नमस्ते.
नमस्कार, बोला.
कसं काय इकडं इलेक्शनचं वातावरण काय सांगताय?
कसलं इलेक्शन?
आता विधानसभेचं आता.
आम्हाला नाही मत.
म्हणजे?
मतच नाही.
मतदान यादीला नाव नाही तुमचं?
हो, आता नाव घालायचंय.
कुठलं गाव?
हे काय इथलंच की.
वायचं?
हो.
वायचं असून मतदान यादीत नाव नाही?
मतदान यादीत होतं नाव, गायब झालं.
आता हा काय प्रकार आहे?
आता काय प्रकार मला
आतापर्यंत तर तुम्ही मतदान देत होता.
केलं, मागच्या लोकसभेपर्यंत केलं.
आणि आता?
आता यादीत नाव नाही वाटत. मी बघून आलो तर नाव दिसना.
बरं, मला काय म्हणायचं, आता तुम्ही इथलं वाईतले, इथं वायमध्ये का नाही महाविकास आघाडी का महायुतीचा उमेदवार चालेल?
इथं कसं आहे माहिती आहे का, आमच्या आबा मकरंद आबा ज्या पक्षात असतील त्या पक्षाला आमची मतं आहे.
पण मकरंद आबांना तिकीट मिळेल असं नाही ना, महायुतीचा तो उमेदवार.
तिकीट कुणाला मिळू दे नाही तर नाही मिळू दे, अपक्ष जरी आबा उभे राहिले तरी आम्ही त्यांना मत देणार.
म्हणजे आबांचं इकडं काम चांगलं आहे म्हणा.
आबाचं काम आमच्या तालुक्यात एकदम भारी आहे.
काय नाव?
महाबळेश्वर, वाई, खंडाळा.
तुमचं काय नाव?
माझं नाव निसार बागवान.
प्रॉपर वायचे?
वाई.
वाई. आबांचं काम चांगलं आहे.
आबांचं काम एक नंबर आहे आमच्या तालुक्यात. बाकी कोण आम्हाला नेताच नाही ना, वाई तालुक्याला नेता कुठे?
आबांचं काम
आबा मदनदादा होते पहिले. आता मदनदादांचं काय झालं कोणाटो, कारखाना गेला, हे गेलं, आणि त्यांचं जरा लोकसंपर्क कमी असल्यामुळं त्यांचं जरा कमी झाले हे मताचं.
मग आता विराज शिंदेचं पण
हा, विराज शिंदे आता नवीन आहेत, बघूया आता त्यांचं तर काय अजून आम्हाला काम कळलेलं नाही. आता ते आहेत इच्छुक तर होईल त्यांचं सुद्धा, पण त्यांना युतीकडनं मिळणार नाही, त्यांना विकास आघाडीकडनं मिळणार ना.
पण आता ते त्यांचं असं चाललंय की बाबा महाविकास आघाडीतून तुतारी चिन्हावर लढायचं.
कुणाचं?
मदन दादांचं.
मदन दादांचं महाविकास आघाडीकडे अजून नक्की नाही आहे. तरी महाविकास आघाडीकडे जरी आले तरी मला नाही वाटत मदन दादा येतील.
कामाच्या बाबतीत
हे कामाच्या बाबतीत आबा आहेत, प्रबळ आहेत.
प्रबळ आहे. म्हणजे कसं हुशार व्यक्ती
हुशार नाही, त्यांचं काम आहे, जनसंपर्क आहे.
जनसंपर्क.
अगदी तुमच्या एखाद्याच्या मैतीला म्हणले तरी ते हजर असतात, एखाद्याच्या लग्नात मुंजीला म्हणले तरी हजर असतात.
पण आता कसं जरा लोकांच्यात ही चर्चा चालली की खासदारकी यांच्या घरात, आमदारकी यांच्या, ह्याच्या संदर्भात.
आता हे वरच्या लेवलच्या लोकांच्या हातात आहे. आता खासदारकी राज्यसभेवर मिळाली कोणाला?
हो हो हो,
काकांना. मग राज्यसभेवाल्यांना काय, मतदारांनी काय केलं?
नाही.
त्यावेळी मागच्या वेळेला मकरंद आबाला मतदारांनी निवडून दिलं. आता कारखान्याचे जे सभासद आहेत कारखान्यावर त्यांनी निवडून दिलं.
बरोबर.
सर्वसाधारण सभेत काय आहे त्याचं?
पण लोकांमधून ही अशी चर्चा होती त्यामुळे म्हणलं.
नाही, आता काय चर्चा होती पहिली बी असं होतंच की. आता उदयन महाराज शिवेंद्रराजे एकाच घरातले आहेत, तरी ते आहेत ना एक आमदार एक खासदार, असं होतं ना.
बरोबर. आहे ते बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. मला म्हणायचं का मग इथून आबांचं नेतृत्व जोरात आहे वाईतनं,
हा हा मकरंद आबाचं नेतृत्व इथं चांगले, म्हणजे काम चांगले आणि कुठल्याही गोष्टीला आबांना आम्ही हक्कानं सांगू शकतो की आबा हे काम आमचं करायचंय, आबा करणार.
काम चांगलं म्हणजे कामाच्या बाबतीत
आबा घरी म्हणलं बोलवलं तरी एखाद्या वेळेस एखाद्या अडचणीला येणार.
येणार. काय नाव तुमचं? काय वाईतले तुम्ही स्थानिक का बाहेर?
काय पण विषय काय?
विषय काय की बाबा इथल्या आपल्या विकासाचं महत्व, वाईतलं किंवा वाई मतदारसंघातलं विधानसभेच्या अनुषंगानं विकासाचं महत्व.
मी महादेव वाडकर, वयगाव. मकरंद पाटलांनी अगदी वाई खंडाळा महाबळेश्वरचा अगदी चांगल्या मोठ्या प्रमाणात विकास केला आहे आणि पुन्हा तेच आमदार होणार मकरंद पाटील.
म्हणजे जर युतीतनं जर आबांना न तिकीट देता दुसरं कोणाला जर दिलं तर?
नाही, आबांशिवाय तिकीट कोणाला मिळणारच नाही, कारण
बर
आमदार सेटिंग येते, त्यामुळं आबा हेच पुढचे आमदार असणार आहेत.
बर. तुमचं गाव कुठलं म्हणलं?
वयगाव, वयगाव, वाई तालुका.
वयगाव, तालुका वाई. मला काय म्हणायचंय, आता इथं जर मदनदादांचं काम कसं वाटतंय तुम्हाला, माझे आमदार
नाही, मदन दादा बाहेरच पडत नाही ना 5 वर्षात. निवडणुकी आल्या की फक्त ते बाहेर बाहेर येतात.
तोपर्यंत?
त्यामुळे लोक 5 वर्ष मकरंद पाटील रात्रंदिवस लोकांसाठी झटतायत, त्यामुळे लोक अगदी 100% मकरंद पाटलांच्या पाठीमागे आहेत.
बरोबर, पाठीमागे.
हो, 100%.
पण आता ह्याच तुमचं वाई तालुक्याचेच विराज शिंदे म्हणून आहेत, त्यांचं काम ते पण आता उभं राहायच्या म्हणजे
नाही, ते फक्त त्यांच्या पंचायत समिती गाणापुरते मर्यादित.
आमदार केला नाही.
नाही, काय आमदार केला
मग जर उभे राहिले तर काय फाईट होऊ शकते का?
नाही नाही, फाईट नाही, फाईट नाही. डिपॉझिट जप्त होईल.
मग मकरंद आबांना का नाही फाईट देण्यासारखा उमेदवार आहे?
उमेदवार सध्या कोणच नाही, डिपॉझिट जप्त होईल अशी आता आबांची स्ट्रॉंग पोझिशन आहे.
पण आता हे काय होतंय, अजित पवार नाही का भाजपमध्ये गेले आणि अजित पवारांच्याच गटात आहेत ना मकरंद आबा आहेत, मग त्याबद्दल काय लोकांच्या जनतेच्या मनात जरा रोष
काय नाही, काय नाही, काय नाही. लोक मकरंद पाटलाकडे बघून मतदान करतात, पक्षाकडे बघून नाही.
नाही म्हणजे
पक्ष हा. धन्यवाद. मकरंद पाटील 100% इथले आमदार आहेत.
100% वाई तालुक्यात कसं काय विकास कामांचं काय आहे बाबा, आहे का व्यवस्थित? का महाविकास आघाडीचं सरकार तुम्हाला पाहिजे का महायुतीचं पाहिजे काय?
आम्हाला काय कुठलं पण चालेल ना, आमचं काय काय
नाही, पण तरी पण असेलच ना काहीतरी.
भाजप चालेल की
भाजप चालेल होय. मग भाजपचा आता महायुतीतनं मग मकरंद आबांना तुम्ही मतदान देणार?
आता द्यावंच लागेल ना तिकडे गेलं म्हटलं की.
हो, तिकडे गेलं म्हणून. पण आता त्यांना फाईट देणारा उमेदवार आहे तो विराज शिंदे पण आहे, त्यांचं काय?
काय येतील ते येतील कोण निवडून.
हे आता आहे का म्हणजे सरकार चांगलं आहे का?
चांगलं, कोणी पण या पण कामं करा, बाकी काय ना, आमचं म्हणणं काय नाही, कोणी पण या कामं करा, बाकी काय म्हणणं नाही.
काम करा बाकी नाही. आता हे लाडकी बहीण योजनेचं चाललंय, त्याचं कसं?
एक किती दिवस खेळ चालणार आहे?
हम्म हम्म भेटणार का मग?
किती दिवस चालणार आहे? 5 वर्षे भेटणार
तीच म्हणतोय मी तुम्हाला, भेटणार का?
नाही नाही नाही, माझं तर मत नाही, मग वैयक्तिक.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही भेटायचं?
हे सरकार आलं की संपला विषय. नाही आलं तर मग पडलं तर काय करणार मग?
नाही पडलं तर पण ती योजना बंद होईल का?
काय होणार की
बंद होणार?
माझं मत आहे वैयक्तिक, बाकी मला कोणतं काय घेणार काय नाही.
हां हां वय. म्हणजे हे माझ्या तुम्हाला इलेक्शन पुरतं आहे असं म्हणायचं आहे.
हो, असं मला वाटतं. माझा प्रश्न, बाकीचं मला आपलं काय राजकारण याच्यात जास्त काय संपत
बरोबर बरोबर बरोबर. प्रगत नमस्कार हो.
नमस्कार.
द्या मला.
कस काय बाबा विधानसभेच्या अनुषंगानं काय आहेत का विकास कामाचे?
वाई साताराचे आमदार आमचे मकरंद पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये वाईची भरपूर सुधारणा आहे आणि त्या अनुषंगानं ते कॅपेबल आमदार आहेत.
हम्म हम्म. तेच आमदार म्हणून काय आता कसं घरात त्यांच्या बघताय तुम्ही, आता राज्यसभेवर घेतलं त्यांच्या बंधूंना.
नितीन काकांचं पण काम एकदम चांगलं आहे, ते आहेत चांगले.
हम्म. म्हणजे आता जर त्यांना जर महायुतीनं जर तिकीट नाकारलं आणि इथं भाजपचा उमेदवार दिला तर?
भाजपचा उमेदवार दिला तरी मकरंद आबा पाटीलचे नेतृत्व आणि कार्यकर्ते आम्ही सक्षम असल्यामुळे त्या जरी त्यांनी भाजपने दुसरा उमेदवार दिला तरी आम्ही मकरंद आबाचं काम पूर्ण ताकदीने काम करणार आहे आणि ते 100% निवडून येतील.
हम्म हम्म. आता त्यांना जर फाईट म्हणलं तर आता विराज शिंदे पण आहेत, तुमचे मदन भोसले इथं.
पण त्या संदर्भाच्या हिशोबाने जर बघितलं तर मकरंद आबाचे जे पश्चिम भाग असेल, वाई खंडाळा असेल, त्या अनुषंगाने त्यांचे भरपूर काम चांगले असल्यामुळे फाईटला जरी कोणी उभे राहिले तरी आमदार मकरंद पाटील साहेबांचा कोणी हात धरू शकत नाही.
हम्म म्हणजे मग आता हे महागाईच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर पेट्रोल झालं, डिझेल झालं किंवा गॅस झालं, आता हे सरकारनं कमी करायला पाहिजे, टॅक्स कमी करायला पाहिजे.
हे सरकारनं कमी करायला पाहिजे, सगळ्यांची मागण्या तेच आहेत, पण सरकारनं वारंवार सांगून पण सरकार करत नाही, थोडंसं दुर्लक्ष करत आहे.
हम्म हम्म.
प्रत्येक लोकांची मागण्या तेच आहेत.
आता तुमचं गाव कुठलं, काय नाव?
मी वाई परतोडीचे आहे.
हम्म. आबांनी जे आता समजा तुम्ही म्हणताय की आबांचं काम इकडं चांगलं आहे, मग विकास कामांच्या जर संदर्भात बोलायचं झालं तर?
विकास कामाचं जर आम्ही पश्चिम भागानं आम्ही वरतून येतो परतोडीवरून, तर त्या भागात तर आता 2 वर्षापूर्वी दुष्काळामध्ये आता पाण्याचा जो डोंगर भाग होता त्यामध्ये बरीचशी गावं वाहून दुष्काळग्रस्त असल्यामुळे प्रत्येकाने आबाची पाणी करत असताना त्या रोड साईडला बघाल तुम्ही जाऊन आता वाईपासून परतवडी किंवा आकोशी जोरपर्यंत गेला तर ते पूर्ण ओढे सगळे काढून पुलाचे पूर्ण काम चांगले केलेले आहे, मजबूत काम केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. बर. हम्म हम्म.
सगळ्या ठिकाणी कुठे किती पाऊस आला तरी लोकांना त्रास होत नाही असे काम केलेलं आहे.
होत नाही. म्हणजे आबांच्या मागं तुम्ही आहे
आम्हीच नाही, सर्व पश्चिम भाग असेल, जनता असेल, चांगलं नेतृत्व आहे, त्या हिशोबाने आम्ही आमच्या मागं आहे.
जनता. म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं की महायुतीचं सरकार
माझं सरकार येईल ना.
येईलच. अजितदादानं जे BJP मध्ये प्रवेश केला आणि आता हे लोकांच्या मधून तर रोषच निर्माण होतोय.
नाही, परंतु ह्या साईडला मकरंद आबावरती जास्त प्रेम करणारे लोक आहेत.
हम्म हम्म
अजितदादांच्या नेतृत्वात आबासाहेबांचा कार्यक्रम का चांगला आहे आणि काम चालू आहे.
हम्म हम्म. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, गाव कुठलं तुमचं?
पांडेवाडी.
पांडे पांडेवाडी, तालुका वाई.
पांडेवाडी. तालुका वाई.
कसं काय इकडं वातावरण, काय सांगताय विधानसभेचं?
विधानसभेला बघा, आता प्रत्येक जण वैतागलेला आहे. हे राजकारण जे आहे ना, त्याला सगळेच आता तुमचे बघा मकरंद पाटील आहेत, मदन भोसले आहेत, शिवाय आता विराज शिंदे आहेत, अनिल सावंत आहेत, पुरुषोत्तम जाधव आहेत.
विराज शिंदे.
ह्या सर्वांनी असा विचार केला आहे की हे जे चाललंय ते आमच्या घराण्याशाहीत चाललंय.
बर.
आता ते सध्याचे स्टँडिंग आमदार जे आहेत मकरंद पाटील, यांनाच काय वारसा द्यायचा का, दुसरे नाहीत का?
बरोबर. बरोबर.
मी कोणत्या पक्षाला सपोर्ट करत नाही, मी वैयक्तिक माझं इंडिव्हिज्युअल मत मांडतोय.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
पण शिवाय प्रत्येकाने घराण्याशाही नका चालू. आज तुमच्या घरात आमदारकी पण आहे आणि खासदारकी पण आली आहे, म्हणजे तुम्ही स्वतः वैयक्तिक हे करू नका, दुसऱ्या नवीन संधी दिली पाहिजे.
संधी द्या.
आणि आमचं कल आहे एखादा नवीन उमदा उमेदवार हवा. आबांनी काम केलं, चांगलंच केलं, पण एखादा नवीन उमदा उमेदवार भेटला तर आणखीन चांगला वाटेल.
विराज शिंदे जरा लोकमत कसं वाटतंय तुम्हाला?
बऱ्यापैकी चांगलं आहे, वाई तालुक्यात चांगलं आहे, महाबळेश्वर तालुक्यात पण चांगलं आहे. फक्त त्यांनी खंडाळा भागात लक्ष दिलं पाहिजे,
म्हणजे दोन्ही वाई आणि महाबळेश्वर मध्ये चांगले, खंडाळ्यात लक्ष देणं असं अपेक्षित विराज शिंदे.
अपेक्षित आहे. विराज शिंदे
आता मदन दादा भोसले
झालं, त्यांनी आता गरीब झालं त्यांचं काम.
झालं.
त्यांनी किती घरात राज्यमंत्रीपद होतं, त्यांनी सुद्धा घेतलं, बस झालं. त्यांनी थोडा तर कुठे पाय उतर झालंच पाहिजे ना कुठेतरी.
आता हे वाढत्या महागाईच्या संदर्भात कसं काय?
हे तर वाढणार आहे, महागाई ही वाढलेली नाही आहे, पैशाची किंमत कमी झालेली आहे. आज पूर्वी तुम्ही 300 रुपयात काम करत होता, तुम्हाला 700 रुपये हजेरी आहे.
बरोबर.
पैशाची किंमत कमी झालेली आहे, महागाई वाढलेली नाही. लोक नुसती महागाई महागाई करतात, महागाई वाढली नाही.
नाही नाही, हे जे आता पेट्रोल झालं, डिझेल झालं, गॅसवर जे आता महागाई कमी व्हायला पाहिजे ते वाढत चालली. मग कुठं तर सरकारनं ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं नाही वाटत का?
100%. पण मुळात गंमत काय झाली आहे की पैशाची किंमत कमी झाली आहे.
हम्म. हम्म.
जिथे तुम्ही 300 रुपये दिवसभर काम करता, तुम्हाला तिथे 700 रुपये हजेरी आहे आणि ते 700 रुपये तुम्ही घर चालवताय.
हम्म.
पूर्वी एका दिवसात तुमचं घर चालायचं, एक दिवसाचा पगार तुमचं घर चालायचं, त्याच एक दिवसाचं घर तुमचंच घर चाललंय.
हम्म. आता ही लाडकी बहीण जी योजना आहे या संदर्भात काय सांगाल?
आणि हे राजकारण स्टंट आहे, हा राजकारण स्टंट आहे.
हम्म.
इलेक्शनचे आपण पैसे पुरवतो ते अगोदर पुरवा लावले, पण ह्याच्यामध्ये 60% लोकांना फायदा पण आहे.
हम्म. बर.
काही लोकांना 100 रुपयाची किंमत आहे, त्याला 150 रुपये भेटले ती खुश आहे, 1,500 भेटले ती खुश आहे.
हम्म. बरोबर.
चांगलाच उपक्रम आहे,
म्हणजे पण हे टिकून राहील का?
सरकारवर डिपेंड आहे.
नाही नाही, आता ह्यांनी आता 1-2 महिन्याचे पैसे दिले, अजून काय येतात येणे बाकी, तर काय फॉर्मच्या बी इथं काय अडी अडचणी असतील, पण हे टिकून राहील का?
100% सरकार टिकवायचं आणि केंद्रातलं सरकार आहे, त्याच्यामुळे टिकून राहील,
राहील. हम्म. घरी म्हणजे आता मला टिकून राहू शकतो.
राहू शकतं, कारण केंद्रातलं सरकार आहे ना.
हम्म.
आणि ज्या ठिकाणी केंद्रातलं सरकार आपलं तर राज्यातलं सरकार पण आपलंच असावं.
मग आता तुम्हाला स्थानिक तुम्ही म्हणून तर वाई खंडाळा महाबळेश्वरचा एक आमदार म्हणून तुम्हाला एकदम चांगलं नेतृत्व वाटलं तर तुम्ही कोणाचं नाव घ्याल?
ज्यावेळेस इलेक्शनची लिस्ट लागेल त्यावेळेस, आता अजून तर कोणी जाहीर केलं नाही ना की मी उभा राहतोय.
नाही नाही, पण महाविकास आघाडी का महायुती?
आम्ही तो विषयच करणार नाही, आम्हाला जो उमेदवार आवडेल तो.
बर.
आम्हाला जो उमेदवार आवडेल तो. विषय काय आहे, ज्यावेळेस तुमचे नॉमिनेशन फॉर्म तुम्ही भरताल त्यावेळेस आम्ही डिसाईड करू द्यायचं कुणाला, कोणता कॅन्डिडेट चांगला आहे.
महाविकास आघाडी किंवा महायुती यांचं म्हणजे दोन्हींचं काम तुम्हाला योग्य वाटत नाही?
अपक्ष, 100% अपक्ष.
अपक्ष, अपक्ष उमेदवार लागल होय.
लागू नाही लागू, माझं इंडिव्हिज्युअल मत आहे, माझ्या मताचा अधिकार मला आहे.
बर. नाही, पण इकडं कामाच्या जर संदर्भात जर विचार केला ना, विकास कामाच्या, तर तुम्हाला काय वाटतंय ह्या दोन्हीपैकी?
बहुतेक ठिकाणी आबांनी चांगली कामं केले, चांगली कामं. माझं म्हणणं आहे, कामाचा विषय नाही आहे, फक्त विषय काय झाला, तुम्ही घराण्याशी पुढे चालू नका.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही झाल्यानंतर तुमचा मुलगा नकोय, वेगळा कोणतरी पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर.
आज तुम्ही आमदार झाले, तुम्हाला पेन्शन चालू झाली, पण तुमच्यानंतर तुमच्या मुलाला नका देऊ, दुसऱ्या तिऱ्याच माणसाला द्या. माझं हे मत आहे.
म्हणजे थोडक्यात घराणेशाहीला विरोध आहे तुमचा.
100%, 100%.
बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
हा, काय नाव तुमचं बाबा?
आनंदा जाधव, बोपेगाव.
गाव? आपले बोपेगाव, आमदारांच्याच गावचे आहे तुम्ही.
हां हां.
हा, कसं काय आमदारांचं काम?
आमदारांचं काम हा योग्य आहे.
योग्य आहे, एक नंबर म्हणायचं.
हां हां. योग्य म्हणजे आमच्या गावात नाही, पण बाहेर ते काम.
तुमच्या गावाच आहे म्हणून तुम्ही म्हणताय का? या इकडं.
नाही नाही, गावाचं आहे म्हणून म्हणत नाही, पण काही ठिकाणी कामं आहेत तर काही ठिकाणी अर्धवट काम आहे ती चालू आहे ती.
मग बर.
आमच्या गावात पण काम थोडंसं अधुरंच आहे गावातसुद्धा.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, ज्या वेळेस तुम्ही म्हणताय ना बाबा तुमच्या गावचे आहेत, तुमच्या गावचे आहेत म्हणून म्हणताय का खरंच आबांचं काम चाललंय?
आबांचं काम चाललं आहे तसं, अर्धवट काम चाललं आहे.
हा,
कुठं चालू आहे, कुठं अर्धवट चालू आहे, असं म्हणजे सगळं जोमान काम नाही चालू सध्या.
बदल.
महाविकास आघाडीत पहिले होते ते, आता ते दोन आघाडी आहेत ना.
हा, नाही नाही, महायुतीत आहेत ते,
पहिले महायुतीमध्ये नव्हते पहिले.
आता महायुतीत आहेत.
हां, आता गेल्यापासून ते पहिलं काम चालू होतं, पहिलं काम चांगलं जमानं, पण ते गेल्यामुळे थोडंसं काम मंदावले आता, असं झाले.
बर. आता आमदार म्हणून आता दुसरं नवीन चेहरा देण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हां, गरज असं वाटतं आम्हाला, वाटते, कारण ते त्यांना सारखं घराणेशाही त्यांना नको आहे.
वाटतंय? काय वाटतंय?
त्यांच्या घरामध्ये त्यांचा भाव आता राज्यसभे होय, परत गावचा सरपंच भाऊच आहे, जिल्हा बँके होय, परत तो कारखाना सुद्धा तेच आहेत.
हो, बरोबर.
तेव्हा फोटो ते बघतात ना, सर्व त्यांनाच पाहिजे, कारण दुसऱ्या माणसाला बी थोडासा चान्स दिला पाहिजे ना, दुसऱ्यांनी कामाचा अनुभव आला पाहिजे ना.
हो हो हो, बरोबर
त्यांनीच करायचं आणि त्यांनी सगळं हे करायचं, हे योग्य नाही ना, आहे की नाही?
बरोबर. हम्म हम्म. आता येणाऱ्या काळात मग काय बदल होऊ शकतो? जनता काय बदल करेल काय का होऊ शकतो?
हां, येणाऱ्या काळात बदल होऊ शकतो, महाविकास आघाडीकडे जाऊ शकतो.
होय.
हां,
हो, नाही नाही, पण आबांचा जर इकडे विचार केला तर आता कामं बिन चांगले आहेत, मग लोक कसं काय काय करतील काय?
नाही, लोकांचा कल कसं आहे आता माहिती का, आबांनी तिकडे जायला नव्हतं पाहिजे.
हम्म. असं म्हणायचं.
हां, असं म्हणायचं आहे. आबांनी साहेबांना सोडलं पाहिजे, शरद पवारांना सोडल्यामुळे आबांचा कल नेहमी पवारांच्याकडे असतो, म्हणजे लोकांचा कल पवारांना बघून माणसं मतं देतात.
होय ना? बरोबर
त्यांची कामं पहिली जुनी कामं आहेत, त्यांनी बरीच काम केली लोकांची, म्हणूनसाठी आता कल पवार साहेबांकडे, पवार साहेब, हां, महाविकास आघाडीकडे.
बरोबर. महाविकास आघाडीकडे.
आता महाविकास आघाडीतून मग आता उमेदवार कुठे? हे महायुतीत गेले ना.
नाही गेले, पण ते शोधतील ना, पवार साहेब शोधतील ना.
कोण तरी तर तुम्हाला काय वाटतं बाबा, तालुक्याचं कोण तुम्हाला ह्यांच्यानंतर न काय?
नंतर म्हणजे मला नाव माहीत नाही, पण नाव शोधत नाही, पण ते पवार साहेब देतील.
आज मी सांगतो तुम्हाला, मदन दादा असतील किंवा तुमचे विराज शिंदे असेल किंवा अजून कोणी
हां, मदन दादा की विराज दोन्ही पैकी एक होऊ शकतं.
होऊ शकतो.
हां.
मदन दादा होऊ शकतो.
हां, होऊ शकतात, ते आमदार होऊ शकतात.
नाही नाही, शरद पवार गटाने जर तिकीट दिलं त्यांना तर होऊ शकते, देतील होय ते शरद पवार.
ते होऊ शकतात. हां, होऊ शकतात. हां, देतील, लोक देतील मतं. कारण पहिले पहिले आमदार होते ते, काँग्रेसमधनं पहिले आमदार झाले, ते झाले होते पहिले आबा जे पहिले आपण तेच होते आमदार.
ते होय.
हो.
खंडाळा वाई मतदारसंघातल्या विकास कामांसंदर्भात तुम्हाला काय वाटतं, झालाय का विकास?
विकास चाललाय ना.
गाव कुठलं तुमचं?
वाई.
नाव?
मांढरे, दीपक मांढरे.
कसं काय वातावरण आता विधानसभेच्या अनुषंगानं? जर आता महाविकास आघाडी महायुती या दोन्ही पक्षांचे उमेदवार राहतील, मग आता विद्यमान आमदार येते, तर आमदारांचं काम कसं वाटतं?
चांगले.
काम चांगले आमदार. आता त्यांना फाईट म्हणून जर एखादा उमेदवार राहिला तर काय?
नाही नाही, कामं केलेत म्हणल्यानंतर येणारच.
काम केलेत म्हणले.
कामं केलेत म्हणल्यानंतर येणारच म्हणून.
आता तुम्हाला काय वाटतंय की बाबा हे दोन जे आता एक माजी आमदार मदनदादा भोसले आणि दुसरे एक विराज शिंदे म्हणून आहे, तर ह्या दोघांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यांच्याबद्दल आता राजकारणाबद्दल आपण एवढं काय सांगू शकतो?
तरी पण
सांगा, काय सांगू?
या इकडे. तुमचं काय नाव काका?
सुनील कळमकर.
गाव कुठलं?
वाई.
कसं काय विकासाच्या अनुषंगानं?
हां,
विकासाच्या अनुषंगानं काय सांगाल बाबा, आहे का विकास?
हा विकास आहे, विकास आहे की
काय विद्यमान आता आमदार आहेत तर त्यांचं काम कसं आहे?
आहे काम त्यांचं.
चांगलं आहे का?
हो.
एक नंबर.
हो, काम आहे, पण आता काय जरा रस्त्याचे लय प्रॉब्लेम आहे सगळीकडे.
अजून
बाकी काय, तेच की रस्त्याचेच प्रॉब्लेम आहे, रस्ता महाबळेश्वर हे ते सगळीकडे. काम चांगलं आहे.
आबांचं काम वैयक्तिक चांगलं आहे.
हा, व्यक्ती आबाचं काम चांगलं आहे.
आता मला म्हणायचं की आता आबांना जर महायुतीनं जर तिकीट नाही दिलं तर
हां, आबा वैयक्तिक निवडून येतील, पण महायुतीमुळं BJPमुळं शक्यता अवघड आहे.
आता काय लोकांमध्ये रोष निर्माण झालाय की नाही का अजित दादा?
अजितदादामुळे, हो, त्याच्यामुळेच रोष निर्माण झालेला आहे सध्या. हां, पण आबाचं वैयक्तिक काम चांगलं आहे सगळं.
वैयक्तिक काम चांगले, पण आता पक्ष
BJPमुळे आबाला मतं कमी पडणार, थोडंसं थोडंसं प्रॉब्लेम होणार आम्हाला BJPमुळं.
बीजेपी बीजेपी नाही, पण सांगायचं हे काय, आबा तिकडे गेले हे चांगलं झालं का वाईट झालं?
हो. नाही नाही, आबा जायला नव्हतं,
जायला नव्हतं पाहिजे अजित दादा गटाकडं मग.
नाही झालं. अजितदादाकडं BJPकडे आहे ना, ते काय ते सारखं त्रास, कुठल्या तरी स्कीम काढणार आणि काय करणार.
पण मला काय म्हणायचं, आता ही लाडकी बहीण योजना ही दिलीच की स्कीम तुम्हाला.
अहो, ह्याच्यात इलेक्शन झालं की 1500ला साधा गॅस होणार, हे तिथनं पैसे काढणार सरकार आलं की. हां,
बरोबर आहे, बरोबर.
हा, पेट्रोल डिझेल 150 रुपयाला होणार.
हा,
पेट्रोल 150 रुपये होणार. पैसे कुठनं काढणार ही लाडक्या बहिणीचे? कारण काय गरज आहे पैशाची माणसांना?
पण आता हे देतात ना तुम्हाला,
काय गरज नाही आम्हाला पैशाची लाडक्या बहिणीच्या, खरंच नाही. अहो हे परत सगळं मागणार आहे ना, पैसे कुठनं देणार आहे?
पण आता देतात ना.
काय उपयोग आहे त्या पैशाचा? पैसे घेऊन करणार काय ती?
आता लोकांना एवढे त्यांनी जाहिरात वगैरे चालली कशासाठी ना?
नाही नाही, अहो लोक मजबूत आहेत, कष्ट करतात, रोजचे 1000 रुपये पगारी कमवतात, भिकारी गेला तरी काय 150 रुपये कमवणार?
आपण मला काय म्हणायचंय, ते दोन महिन्याचे दिले तर
1500 काय होते का नाही ते? हे आता अजून एक मध्य प्रदेशमध्ये काय झालं, किती दिवस ती चालली लाडकी बहिणीची स्कीम, ते विचार करा.
लाडकी बहीण टिकणार नाही.
नाही टिकणार. बघा की इलेक्शन ती काय म्हणजे आम्हाला मतं द्या, आम्हाला मतं द्या, आम्ही पैसे दिले, असं म्हणून पैसे देतात का?
हो, हा, पण तसं ते आता ही योजना टिकल का? तुम्हाला काय वाटतंय?
नाही टिकणार, नाही टिकणार.
नाही टिकणार, नाही टिकणार.
हा हा,
बघा त्यांनी सांगितलं उद्धव साहेब.
सरळ आहे ना, ते बोलतात ते बरोबर आहे, लोक बोलतात.
हा,
हा,
अहो इकडे मकरंद आबांचं काम चांगलं आहे ना आपण.
आबाचं काम चांगलं, आबाला कुठं आम्ही काय बोलतोय?
मग आता आबा त्याच गटात गेले ना,
नाही ना, पण हे प्रॉब्लेम होणार ना पुढं, त्या गटात गेल्यामुळे तिकडं.
त्या गटात गेले म्हणून
हो, आबा वैयक्तिक उभा राहू द्या अपक्ष, तरी आबा निवडून येणार.
अपक्ष राहिलं तर.
हो, आबा निवडून येणार 100%.
आणि आता बीजेपीचा सपोर्टच आहे की आबांना.
वैयक्तिक म्हणतोय आम्ही, वैयक्तिक आबा
हो, पण आता वैयक्तिक आबांचं काम चांगलं आहे बरोबर म्हणतो, पण आबा आहे का नाही महायुतीतून नाही तर आता बीजेपी शरद पवार, अजित पवार गट आणि हे सगळं
नाही त्या युतीतनं म्हणूनच आबाला. अजित दादा बीजेपी शिवसेना बीजेपीकडे गेले म्हणूनच आबाचा प्रॉब्लेम झालाय. का तर शेवटी बीजेपी आणि अजित दादा एकच झाले, एकनाथ शिंदे साहेब एकच झाले सगळे.
बरोबर बरोबर.
आबा वैयक्तिक अजून मी अपक्ष राहिलं तरी आबा मोठं लीडनं निवडून येणार.
म्हणजे आबांनी
आबाची कामं आहेत, आबा फिरते.
महायुतीतून आबांनी उभं राहिलं पाहिजे.
आता हे काय त्यात त्यांना आता ते पर्याय नाही, ते कसं ते कारखाने बिरखाने हे सगळं चाललंय, त्याच्यामुळे त्यांना जावं लागलं ना. पण
मी काय म्हणतोय, पण आबा नंतर ना फाईट देणार आबाला उमेदवार इथं वाईट नवीन चेहरा तुम्हाला आहे का काय वाटतंय का?
नाही आबा हा
विराज शिंदे म्हणा, विराज शिंदे
अरे मागची बिले घेऊन कुठे बिले दिले तवा?
कुठल्या कारखान्याने दिले नाही तुम्ही बिल?
कुठल्या मागची बिले कुठे दिले?
नाही दिले.
हा, कुठे दिले सांग बरं. तो होतास का तिथं?
मी नव्हतो, पण आता ते कारखाना नाही दिलेली, आता तुम्हालाच माहिती माझा तर काय गेले.
मग नाही दिलेले. नाही, नाही दिलेले, नाही दिलेले.
मग आता येणार काय इकडे की आता तिकडे चालला तुम्ही?
कुठं?
मी काय म्हणतोय, मला
बोला की आता तुम्ही.
अरे नाही दिलेले. मागची माहिती 3 लाख रुपये बावधन मधले देतोयस का तू?
बावधन मधले कुठल्या कारखान्याला म्हणजे भुईंज का?
हा, किसनवीरला
मला सांगा आता आपण सगळे हे म्हणतात लाडकी बहीण योजना, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, बंद होणार आहे.
किती दिवसात?
पुढचे इलेक्शन लागले की
आणि आत्ताच्या इलेक्शनला
आता इलेक्शन सगळं उद्धवच येणार.
उद्धव ठाकरे.
इकडे वाई तालुक्यातून विकास कामांचं बरं, बावधन मी काय म्हणतोय, बरं बावधनमध्ये विकास कामांचं काय सांगाल तुम्ही?
अरे बावधनमध्ये काय लांब आहे का? काय नाही कामं झालेली.
काम काय झालेलं नाही. आता आपण लोकांच्या प्रतिक्रिया तर जाणून घेतोयच. लोकांमधून महाविकास आघाडीपेक्षा महायुतीवर रोष निर्माण झालेला दिसतोय.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.